आदर्श ग्राम वनोजा येथे जलतारा योजनेसाठी शेतकऱ्यांची बैठक, अधिकार्यांचे मार्गदर्शन. Washim जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुका अंतर्गत येत असलेल्या आदर्श ग्राम वनोजा येथे उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जलतारा योजना अधिक प्रभावीपणे राबविण्यासाठी नुकतेच एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. झालेल्या बैठकीमध्ये बहुसंख्य शेतकरी व अधिकारी उपस्थित होते. त्यावेळी मंगरुळपीरचे तहसीलदार रवी राठोड यांनी उपस्थित शेतकऱ्यांशी संवाद साधला. जलतारा योजना ही शेतकऱ्यांसाठी किती महत्त्वाची आहे हे त्यांनी विशेष केले आणि म्हणाले की या योजनेमुळे गावाला पाणी टंचाईवर मात करता येईल, तसेच विहिरी बोरवेलची घटलेली पाणी पातळी वाढवण्यास मदत होईल आणि येणाऱ्या पुढील पिढीला पाणी टंचाईचा सामना करावा लागू नये यासाठी सर्वांनी मिळून या योजनेत सक्रिय सहभाग घेणे गरजेचे आहे. ज्या शेतकऱ्यांकडे 5 एकरपेक्षा कमी शेती आहे त्यांना शासनाकडून 4800 रुपये अनुदान मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. यानंतर विस्तार अधिकारी अवगण हे मार्गदर्शन करताना म्हणाले की वनोजा गाव एक आदर्श गाव असून तालुक्यातील इतर गावे या गावाचे अनुकरण करतात असे गौरवोद्गार यावेळेस त्यांनी काढले. वनोजावासी यांनी एखादी गोष्ट निश्चित केली की ती पूर्ण केल्याशिवाय ते थांबत नाही, त्यामुळे वनोजा हे गाव योजना प्रभावीपणे राबवेल याची त्यांना खात्री असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रसंगी उपस्थित सर्व शेतकऱ्यांनी ही योजना राबवून जास्तीत जास्त जलतारा खड्डे खोदून गाव पाणीदार करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी मंडळ अधिकारी ससाने, तलाठी संजय सुर्वे, ग्रामपंचायत अधिकारी शिंदे, सरपंच डॉक्टर श्रीराम मुखमले यांच्यासह अनेक शेतकरी आणि नागरिक उपस्थित होते. Maharashtra Vision News, Devidas Paraskar, Kupta, Washim.